एका सॉफ्टवेअर कंपनीच्या फाउंडरने केलं जॉब ऑफर स्वरूपात आहेर. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे गावात दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस या शुभ दिवशी चिरंजीव प्रतीक रमेश पाटोळे आणि ची सौका रेणुका अरुण चौधरी यांच्या शुभ विवाहाच्या मुहूर्तावर द बाप कंपनीचे फाउंडर श्री रावसाहेब घुगे यांच्याकडून चिरंजीव प्रतीक पाटोळे यांना आहेरात दिले गेले फ्रंट एंड डेव्हलपर म्हणून जॉब ऑफर. चिरंजीव प्रतीक पाटोळे यांनी बारावी नंतर द बाप कंपनीमध्ये सॉफ्टवेअर ट्रेनिंग प्रोग्रामसाठी ॲडमिशन घेतलं आणि या होनहार विद्यार्थ्यांनी आपल्या कष्टाने आणि बाप कंपनीच्या मार्गदर्शनाने स्वतःचं अस्तित्व या वास्तविक जगात निर्माण केलं आहे. जॉब आणि आयुष्याचं जोडीदार एकाच दिवशी भेटल्यावर त्याच्या संसाराची खऱ्या प्रकारे सुरुवात झाली आहे.
माझ्या मुला
सर्वात आधी द बाप कंपनी ह्या टीमला स्टेजवर आमंत्रित करते. त्यांनी प्लीज स्टेजवर यायचंय. लग्नाच्या दिवशी राव सरांनी त्याच्यासाठी एक भेटवस्तू आणली आहे, तीच आपल्या सगळ्यांना त्यांना द्यायची आहे.
मला आज बाप कंपनीने ऑफर लेटर दिल्याबद्दल मला मनपूर्वक त्यांचे मनपूर्वक आभार. Thank you.
माझ्या मुलाच्या लग्नामध्ये अं, बाप कंपनीचे संस्थापक अं, राव सर यांनी ऑफर लेटर दिलं. मला एकदम छान वाटलं आणि मुलगा पण तिथं शिकलेला असल्यामुळे मला ते ऑफर लेटर छान वाटलं आणि बाहेर जायची त्याला गरज नाही आली. एवढ्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद आणि आभार मानतो.